नमस्कार मित्रांनो, कसे काय सगळे बरे आहेत ना? तर आज आज आहे आमच्या सोसायटीची पूजा, सत्यनारायणची पूजा आहे. आणि आजचा दिवस आमचा बघूया कसा आहे. मस्त सूर्य मावळतोय आणि संध्याकाळचीच पूजा आहे. आणि आमचं बिल्डिंगची डेकोरेशन बघूया, छान केलं आहे. अष्टर नाव आहे सोसायटीचं आमच्या. तर आता मी सुस्वागतम गेटमधून एंट्री करतोय. बघूया आतमध्ये आपली पूजा चालू आहे. हे आमची अंशू आणि आई इकडून येते. हे आमचं पूर्ण सोसायटी आहे आतमधून. आणि इकडे पूजा चालू आहे. आणि आमच्या अंशूला आज मस्त एकदम मोकळा भेटलाय एरिया, मस्त खेळते.
ओम प्राणायो स्वाहा, वनायो स्वाहा, यनायो स्वाहा, उदानायो स्वाहा, समानायो स्वाहा, ब्रह्मणे नैवेद्यं निवेदयामि. तीन ग्लास पाणी फुलावरती सोडा. उत्तरसंगवृक्षं गुरुदूर्तनाथेक्षं धनं वीणामुखी फलं समर्पयामि. दास्यमानं क्षणावर्पयामि. उत्तरे निर्माल्यविसृज्य अभिषेकं समारभेतो. आता गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती एक एक पळी पळी पाणी घालत राहा. मनामध्ये दोघांनी पण ओम गं गणपतये नमः असं जप करायचं. हरिः ओम मा नमस्ते गणपते, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेकं कर्तासि, त्वमेकं धर्तासि, त्वमेकं हर्तासि, त्वं सर्वं ललितं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मा सत्यं सत्यमस्मि सत्यमस्मि अवत्वां मां वक्तारं
राजानंद जमान मानुले तावसी श्रीपादी भेटेला कलावती गेले, देवा कलावती गेले, राजपुत्रांगत्वर करणे पशी गले. जय जय दीनदयाळा सत्या संवरती कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना.
ठाण तशी माती, ठाण तशी माती, शैलेशराव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती.
तुम्ही घ्या.
तुम्ही घ्या आपलं.
बाली बाली.
नंतरचा पुढील कार्यक्रम म्हणजे महिलांचा हळदी कुंकू छान पद्धतीने झाला. महिला वर्ग आहे इकडे आणि इकडे आमची अंशू तर लई मजा मस्ती करते. इकडे कार्यक्रम चालू आहे महिलांचा. छान असा कार्यक्रम झाला महिलांचा पण हळदी कुंकूचा. आणि आमचे अंशू तर काय बघायला नको. आणि बघा बाहेरून बिल्डिंग बघा मस्त सजवलेली आहे, लाइटिंग वगैरे भारी वाटतं रात्रीचं.
राधे श्याम मुकुंद मुरारी राधे श्याम. तुझिया नामाचा लागो छंद, तुझिया नामाचा लागो छंद. रामकृष्ण विठ्ठल हरी गोविंद, रामकृष्ण विठ्ठल हरी गोविंद. रामकृष्ण विठ्ठल हरी गोविंद, मुकुंद मुरारी राधे श्याम, मुकुंद मुरारी राधे श्याम.
चला सगळं आटपून भजन वगैरे आटपून मस्तपैकी आता जेवणाच्या तयारीला. नंतर पुढील कार्यक्रम आपला जोरदार आहे म्हणजे संगीत खुर्ची. तर आता आपण जेवणार आहोत मस्तपैकी. बघूया जेवण काय काय आहे. जेवण आता जेवतोय मस्त पुरी भाजी भात डाळ सगळं काय आहे मस्त आहे. हे बघा बघू शकता मस्त. चला फायनली जेवण वगैरे मस्त. आता संगीत खुर्चीचा कार्यक्रम चालू होतोय. बघूया कोण जिंकतोय संगीत खुर्ची आणि मी पण खेळणार आहे. बघूया पहिल्यांदा म्हणजे भरपूर वर्षांनी खेळतोय.
इकडे लहान मुलांचा कार्यक्रम संगीत खुर्चीचा चालू होता. आणि इकडे आपली अंश अंशू बघूया कोण जिंकतोय. आमच्या खूप वर्षापासून म्हणजे भरपूर वर्षापासून खेळतोय, बघूया काय होतोय.
बाबा पुढे. जा ना बा, इकडे जा ना. पप्पाने चिटिंग केलेली. पप्पा परत चिटिंग केली. काकाच राहिला. पप्पाने परत चिटिंग केली.
<laughs>
लॉल भाई.
आता एकच राहिली, आता एकच राहिली.
कार्यक्रम होता तरी आपण सर्वांनी मिळून यशस्वी करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे ते सर्वांचे मी एक सेक्रेटरी म्हणून सर्वांचे आभार मानतो, कारण सर्वांची मेहनत होती. सर्वांनी याच्यासाठी काल दोन दिवसापासून आपण सर्वांनी एकत्रित येऊन जे आम्हा कमिटीला सहकार्य केलं त्याबद्दल सर्व महिलांचे, मुलांचे आणि आपल्या सभासदांचे तसेच जे बाहेरून आले असेल सर्वांचे मी मनापासून आभार मानतो.
So get this. I hopped from a married to a four points to
महिला विजेता मुलांसाठी एक सर्व मुलांनी लाईन द्यायचं आहे. चेअरमन साहेब सर्व मुलांना बक्षीस देत आहे की बाबा रे खरोखर कुटुंब म्हणून इथे काम करत आहे. या सोसायटीमध्ये मला वाटतं आम्ही ज्यावेळेला आता पाच वर्ष झाली जवळजवळ आम्ही स्टार्टिंगपासूनच इथे कार्यक्रम करत होतो, परंतु ही आज पहिल्यांदाच पूजा आपण घेतलेली आहे. जी कमिटी आहे ती देखील आपल्याला चांगलं सहकार्य करत आहेत. महिला देखील आपल्याला चांगलं सहकार्य करत आहेत. कोणीही कोणाला रागाने काही बोललं असेल तरी आपला राग साईडला ठेवून जे सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल मी परत एकदा आपल्या सोसायटीचे चेअरमन.
कमिटी आणि कमिटीचे चेअरमन, सेक्रेटरी आणि खजिनदार यांनी खूप मेहनत घेतली, त्याच्यामुळे हा आपण कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला. त्यासाठी आपण त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं आभार अभिनंदन करत आहोत.
तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करायला विसरू नका. चला बाय बाय.